एका वासरूचं डोकं अठ्ठेचाळीस तासापूर्वी रस्त्यावर पडलेलं ratnagiri शहरामध्ये हे आढळलेलं आहे. अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले, पोलीस प्रशासनाकडे आमचे सगळे गोभक्त गोसेवक सगळे गेले आणि त्यांना सांगितलं गेलं की अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला आरोपी पकडून देतो, त्याच्यावरती ठोस कारवाई करतो. अजूनपर्यंत कसली कारवाई पोलिसांनी केलेली नाही. आता जे काय घडलं ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. अजूनपर्यंत तो आरोपी कोण आहे, तो कुत्रा आहे की माणूस आहे? कारण का मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये असेही आरोप झाले, पोलिसांकडून असं सांगण्यात आलं, जे काही डिजिटल मीडियावर आम्ही ऐकलं बघितलं की कुत्र्यांनी वासराला फाडलं. हे माझा जबाब नाही आहे, पोलिसांच्या कुठल्या तरी एका अधिकाऱ्याने दिलेला हा जबाब आहे कुठल्या तरी डिजिटल मीडियाला, आणि तो डिजिटल मीडियामध्ये आला होता.
नाही, अधिकृतरित्या त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली होती साहेब, कलेक्टर ऑफिस.
माझं झालेलं नाही, मा-, माझं झालेलंच नाही. आम्ही पोलिसांना सांगितलं, आमचं, आमची जी काय मागणी आहे त्या मागण्या आम्ही पोलिसांना दिल्या आणि त्या मागण्या जोपर्यंत पोलीस पूर्ण करत नाही, मान्य करत नाही, आणि हा आरोपी, ज्या आरोपीला आता तुम्ही म्हणता अटक केलेली आहे, चोवीस तास पूर्ण झाले, मग त्याला हजर का केलं नाही? नियम म्हणतो की त्याला हजर केलं गेलं पाहिजे. तुम्ही कोणाचं तरी संरक्षण करताय का, कोणाच्या तरी दबावाखाली आहे का? नाहीतर त्याला तुम्ही आता हजर करा, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हजर करत नाही तोपर्यंत एकही ह्याच्यातला हिंदू बांधव इथून हलणार नाही, ही आमची भूमिका आहे.